नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवखाली 1650 क्विंटल, किमान दर 10,500 रुपये, कमाल दर 12,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,550 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड आवखाली 650 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,295 रुपये, सर्वसाधारण दर 11,700 रुपये. पुढील बाजार समिती सांगली आवखाली 421 क्विंटल, किमान दर 10,050 रुपये, कमाल दर 15,225 रुपये, सर्वसाधारण दर 12,538 रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती लोहा आवकाली आहे 17 क्विंटल, किमान दर 6,201 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 रुपये, कमाल दर 11,150 रुपये जात आहे राजापुरी हळद.